नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर असं बोलता की तुमचं ऑफिस कसलं आहे, मी किती वेळेस सांगितलंय तुम्हाला आमचं ऑफिस.
आमचं ऑफिस आहे, रूम द्यायचे, बनवून द्यायचे, जमीन विकायचे, हे असं सा असं असं ऑफिस आमचं.
हम्म. हा असं आम्ही हम्म.
रूम घ्यायचे, द्यायचे. अशा हां, त्याला कंस्ट्रक्शन जमीन.
जाग्या जाग्याचं पण जमिनीचं पण सातबारा आहे, एन प्लॉट याचं मी हे करते.
हां.
आणि काय किटू हे बघा पतंग घेऊन आ बोलली मला येऊ नको रे दादा, साईटवर जाऊन.
तो मागं लागतो ना, काय करणार त्याला, घेवा घ्यावंच लागतं.
हा ना, तो मागच लागतो. आणि काय कमेंट काय
कमेंट, हा कमेंट मग वाचल्यात, पण अशा कमेंट आल्यात की घरात मुलगी पाहिजे तर कामासाठी. म्हणजे ते कामासाठीच नाही आम्हाला, आम्ही स्वतः बनवतो, जेवण बनवतो.
आम्हाला कामासाठी काय, आम्ही कधीच कोणावर आशा केली नाही.
आम्ही असं करीतच नाही पहिल्यापासून नाही.
आणि आम्हाला नाही पहिली आशा ना आता आशा कधीच नाही.
पहिली पहिली पण नाही आणि आता पण नाही.
आम्ही आणा कधीच नाही, आम्ही आशा करूच शकत नाही. आमचे हातपाय चालतात ना तोपर्यंत आम्हीच.
हा, तोपर्यंत
आणि जेवण म्हणजे खूप मोठं हे असतं त्याला.
जेवण आहे ना, कोणाला बाई माणसाला बनवता येणार नाही तसे आम्ही एवढं बनवतो भारी भारी जेवण.
हा, आणि जेवण म्हणजे असं असतं की त्याला जबरदस्ती नाही कोणाकडून आपण कसं पण खायचं.
नाही नाही,
आपण हॉटेलमध्ये जातो, एक दिवस बाहेरचं खातो, दुसऱ्या दिवशी कंटाळतो. तर आपण कोणाला जबरदस्ती जेवण बनवायला लावू तर ते माणूस कंटाळून जाईल हो.
कंटाळा येतो. हा
ते जेवण कसं असतं माहिती आहे तुम्हाला, प्रेम टाकायचं असतं जेवणामध्ये, प्रेम टाकून जेवण बनवायचं असतंय.
हा, जेवणामध्ये ना हसत खेळत
हसत खेळत त्याला ते कसं तरी बनलं तरी पण त्याच्यात इतका गोडवा असतो ना, का की आपण प्रेम टाकून हसून खेळून बनवलेलं असतंय.
गोडवा असतो त्याच्यात. हा,
कोणाला जबरदस्ती आपण म्हणणार हे जेवण बनव, आणि ते का कसं पण बनवणार, जबरदस्ती बनव.
मग ते रागा रागा बनवणार, मग ते असं त्याच्यापेक्षा नको.
भांडे घासणार नाही पण एखादी प्रेमाने भांडे घासती, कामवाली का असू का आपण असू, भांडे घासणारी प्रेमाने ग्लास कढई वगैरे घासून आपण ठेवतो.
हा
पण एखादी काय करते, फटाफट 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 राग राग भांडे आपटते, भांड्याला भांडे आपटतात. आणि त्या भांड्याला पण आपल्याला पण वाटतं ए बाई असं का करते, हळूहळू भांडे घास, आता घासू नको बाई, जबरदस्ती नाही तुझ्यावर, काम करू नको, हा जबरदस्ती नाही.
हा, प्रत्येकाला ते
तर हे आम्हाला जबरदस्ती कुठलंच काय आवडत नाही.
कुठलंच का नाही आवडत.
तर तुम्ही असं आम्हाला खरंच मुळीच
असे कमेंट करू नका Please करून. हा, आम्हाला फार दुःख वाटतंय असं बोलून.
हा ना हा ना दुःख होतो वाचून. आणि असं बोलता की काय बोलता
आणि पहिल्यापासून आमच्याकडे ना कामाला बाया आहे.
काय आम्हाला पण आता आम्ही जेवण स्वतः बनवते, काय तीन माणसाचं काय करायचं, असलं तरी पण आली तरी पण नाही.
हा,
आणि मी तीन माणसाचं मला प्रेमानं बनवू वाटतं.
आणि आले तरी कोणी पण जरी आले ना आपल्या घरी,
हा, आणि मला नाही ते एकदम प्रेमानं जेवण बनवू वाटते.
हा प्रेमाने जेवण बनवतो आम्ही.
हा, खूप मला प्रेमाने.
आणि कोणाला म्हणजे सगळ्यांनी सारखं काम केलं ना घरातलं तर चांगले असतं ना ते.
हा, थोडस हे पण होतं, दिवस पण निघून जातो, सगळंच काही आहे ना, आपल्याला पण बरं वाटतं.
लागलं.
आणि एक कमेंट अशी पण आली की कोमलला तुम्ही बोलला, किट्टू बोलला की आई आतू आली, आत्या आली, तर तुम्ही अशा बोलल्या कशाला आली.
हा
अहो मी आता थकून भागून आलेली असन, हा रोजच काही बडबडत असतो. मी म्हटलं कशाला आली दादा असं, मग याच्यामध्ये वाईट काय आहे?
हा, असं बोलले असं.
त्याचा गैरवापर करून जे नाही मनात ते टाकून देणार, चांगलं नाही हो.
<laughs>
आ हे चांगलं नाही.
नाही, चांगलं नाही ते.
काही कमेंट करा पण चांगलं करा, कारण की माझं पण मन आहे. मला तर हे बघा, मला हसून खेळून राहायला आवडतं. कधी फिरायला गेलं की नुसती खरं मी फिरत राहते, फिरायला जाते. आता मी कामाकडे लक्ष आहे, मला घेऊन
हा, याला घेऊन जावं लागत, याला घेऊन जावं लागत पहिलं.
खरंच मी याला घेऊन फिरत असते. आणि आता काही परत अशा कमेंट आहेत की काय प्रियाला बोलत नाही का, कोमल एवढे दिवस राहिली तिकडे राहिली प्रियाच्या घरी, कोमल KHARAT MUMMY. हे बघा मी तुम्हाला सांगते की प्रत्येकाचा संसार आहे आहे आपण फिरायला चाललो तर एकत्र जाऊ शकतो.
हा,
आ
आणि का बोलत नाही त्या? हा, मग तेच कमेंट आली म्हणते तू.
बोल कोण बोललं बोलत नाही पण
मी तर काय वाचली नाही, पण तुम्हाला आत्ता सांगते, त्यामुळे मी.
हा. आणि प्रत्येकाचा संसार आहे, हा सगळ्यांचं हे आहे. आपण धावपळ केली, तुम्हाला मी पहिल्यांदा तेच बोलले की मला माझ्या बाळासाठी धावपळ करू द्या. कोणी असं मला हे करून मला नको टोचर, हा ना, मग मी हे होऊन जाते, मी धावपळ करते.
हा, टो टोचर करू नका आम्हाला.
आता कोमलला काय बोलले होते मी, तुला देते बाई एक गुंठा जमीन, तू तिथं रूम बनव आणि अजून काही घे आणि चांगलं बनव काहीतरी चाळ.
हा
तर म्हणलं रूम बनव, नुसती चाळच बनव, काय टेन्शन घेऊ नको.
हा,
पण ती काय बोलली की मला तिने जबाबच दिला नाही, दोघा नवरा बायकोनं काहीच जबाब दिला नाही. आता मी याच्यावर काय बोल करू शकते तुम्हीच सांगा मला. आता याच्यात भांडण वाढेल का काय होईल? आता तिनं प्रेमानं माझं स्वीकार केला असतं गिफ्ट, मला पण बरं वाटलं असतं, पण तिनं जबाबच नाही दिला तर मला पण कुठंतरी खटकलं ना हो.
मग
मला पण वाटलं की बापरे, म्हणजे ती माझ्यापेक्षा मोठी आहे, तिच्याकडे भरपूर काय आहे असं समजू मी नाही समजू शकत का की तिनं माझी फिकर केली, मी तसं नाही समजू शकत.
पण आई बाप आहे ना शेवटी.
म्हणजे वेगळे पण अर्थ निघू शकतात ना, पण मी तो अर्थ घेतला का नाही.
हा मग
आई खाली उतला.
मी असं समजलं की चला तिनं माझी म्हातारपणाची काळजी केली, मी असं समजले ना
बाबा फोन आला.
हा,
की जाऊ दे आता मलाच या किट्टूना थोडं पण नाही बोलू देते,
बाबा फोन आला तुला.
काहीच बोलू देत नाही तू.
काहीच बोलू देत नाही, इतकी मस्ती करतोय ना.
बाबा फोन आला तुला.
हा येऊ दे किट्टू रे दादा, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, जाऊ दे.
आता बघा साईटवरून आले, परत जायचंय. हा दादा थांब, परत जायचं.
आता परत जावं लागेल ना.
आणि किट्टूची मस्ती तुम्हाला काय सांगायचे, दिवसभर येडं होऊन जातो ना आम्ही. तर असं बोलता तर खरंच मला पण खूप वाईट वाटत.
बाबा पाला
जाऊ दे आता. काय आहे, कसं आहे माहिती का, ते मन आहे ना,
हा बोल दादा बोल.
अजून पाल आली.
पाल आली. हा, अरे पाल लक्ष्मी असती पापू.
पाल आली, अरे बापरे दादा, ती लक्ष्मी आहे, ती लक्ष्मी दादा.
आपल्या आपल्या घरात प- पाल लक्ष्मीच असती.
हा लक्ष्मी असती बाळा, त्याच्यात काय.
पाले
या इकडे या, या माझ्या मामा.
पाले.
आणि
घाबरतो तू? नाही घाबरायचं नाही.
उंदीर आला त्या दिवशी रात्रीचा, रात्रीचा बाल्कनी उघडी राहिली ती आपल्या तिकडची, एवढा उंदीर.
<laughs> मोठे बालकनी.
आणि मी पिक्चर बघत होते, मी जोरात पळाले पप्पाकडे, पप्पाला बोलले अहो उंदीर आला उंदीर आला पटकन चला.
आणि मी सोफ्यावर नाही इकडं, मी लय घाबरते उंदराला. हा बोलतोय आता त्या उंदराला सोडत नाही, थांब बाबा, चल उठ बाबा, बाबा उठ, मी त्या उंदराला सोडत नाही.
यो मा <laughs>
किट्टू नको जाऊ, नको जाऊ. पोरग कशाचं मधा मधा झाडू घेऊन.
झाडू घेऊन इकडून तिकडून दरवाजा उघडला त्यांनी.
कोमलला कोमलला व्हिडिओ कॉल केला आणि तिला बोलले अगं बघ हा याचे नाटकं बघ उंदीरे, आणि मी घाबरते ना, हा उंदराला बोलतोय मी त्याला सोडणार नाही.
हा घाबरत नाही. <laughs>
आता पालाय काहीच करत नाही, तो घाबरत नाही ना पालीला पण.
हा ठीक आहे, पाहिलं जा बरं पाहिलं तर.
तर खरंच आम्ही ना थकलोय हर गोष्टीपासून.
हा ना, लय थकलो.
भांडण तंडण तर नकोच आता आयुष्यामध्ये. खरंच आम्ही खूप थकलो, कारण की भांडणाचं म्हणजे हिंमत पण नाही आणि ताकद बी नाही, काहीच नाही आता, घरातली घरात बी नाही.
आता चार चार एक वर्ष झाले. हम्म.
तर आपलं कसं आहे माझं, तो काही बोलू देत नाही कुठू, काहीच बोलू देत नाही. आपलं कसं आहे,
तिथं ठेवून दे.
माझं कसं आहे सांगू का तुम्हाला, की मला असं वाटतं इकडनं तिकडनं पळावं लागतं स्वतः. काय आहे सांग बरं तू किती, हा घे बोलून, एकदा बोलून घे तू इकडे, त्यांना सांग बरं की तू मम्मीला आईला किती त्रास देतो सांग बरं. हा दादा, तर मी पण तिकडे चाळच बनवते. एक सगळे आले मुलं माझे सगळे, तर थोडं रो हाऊस सारखं एक बनवते.
हा
द्या बरं मोबाईल, ऐकत नाही आता मोबाईल दिला तरी त्रास हा. आणि परत मला सांगतोय आई मोबाईलनं डोळे फुटतात, डोळे खबाब होतात, तू मोबाईल चालू नको.
हा, तो लय हुशार आहे.
काय रे मी कमेंटचे उत्तर देत राहिले की तेव्हा लगेच माझा मोबाईल हिसकून घेतो. काय बोलतो माहिती का, आई तू मोबाईल कशाला चालवते, डोळे खलाब होतील, खबाब, असा बोलतो मला.
हा का रे, तसंच बोलतो ना तू?
आ? काय बोलतो डोळे आईचे काय रे? आ? तू काय घेतला मोबाईल सांग मला. तू दोन मिनिटासाठी फायदा घेतला आहे ना. आता ब्लॉग मध्ये मी बोलते ना, आता ब्लॉग झाला ना काढणं, मी काय सांगते, आता ब्लॉग झाला ना माझा काढणं, मी लगेच मोबाईल घेऊन टाक, लगेच मोबाईल घेऊन टाकेन.
त्याला यायचं, त्याला घ्यायचं नाही आता इथं.
पण त्यानं आता किती फायदा घेतला आपला, थोडंसं बोलत होतो आपण तर. असं करू नको दादा, चांगलं नाही वागणं बरं शोना, असं वागायचं नसतं, नाकात बोट घालायचं नाही.
हा, मोबाईल द्या, मोबाईल द्या.
तू चांगला मुलगा आहे ना, हुशार मुलगा आहे ना,
छी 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 छी, नाकात बोट घालत नका.
असं करतं. आ, तर खरंच काही कमेंट वाचून त्रास होतो आम्हाला पण.
हा,
तर असं मुळीच आम्हाला तसं काही करू नका. आणि प्रिया पण बोलते, कोमल पण बोलते, का नाही बोलणार, काय झाले नाही बोलायला, ज्याच्या त्याच्या कामाधंद्यामध्ये.
सगळे बोलतात ना. आज ज्याच्या ज्याच्या कामाधंद्यामध्ये
आता मला तर नाही वेळ देता येत, तुम्हाला माहीत झाले आता. हा, मी इकडे कामाकडे बघू का काय करू, पाय माझं पण थकते ना मी पण, मला पण मन आहे सगळं काय करायचंय.
त्यांना ड्युटीवर जावं लागतं, आपल्याला इकडे कामावर जावं लागतं.
हा? मग आता आपण बसून राहिलो तर काय खाणार, काय करणार, आपलं फिरणं हे जोपर्यंत हातपाय तोपर्यंत करणं भाग आहे.
आता हातपाय चालू आहे तोपर्यंत चालू आहे,
माझं कर्तव्य आहे तेवढं मला करायचं आहे त्याच्यासाठी.
मग पोरासाठी करावंच लागतं.
हा, ते त्याच्या पद्धतीनं तो करेल. आता जात होता आम्ही उद्या कामा बंद, साईट सुटली असेल ना, चला आता, चला आपण जाऊ.
याला घरी ठेवायचं बरं का उद्यापासून. हा चल.
मी त्याला आणत नव्हते याच्यामुळेच, तुम्ही लगेच घेऊन येतात. हा मागे लागतो पण मग किती थकतोय ना तो,
मग आता काय करतो, मागं लागतो ना तो. बरं घरी राहिल्यावर मला आपल्या दोघांचा जीव लागतो त्याच्यामध्ये.
पण लागतो म्हणजे थकतो किती तो.
आई
मग थकला तर
हा
काय मारायचं?
झोपा ना तो.
जो पण ना थकलेलं लेकरू कशा एवढं.
येल्लो
हा मामा पळून पळून माझ्या लेकराला काय याच्यामध्ये टाकू का? बॅट बॉल खेळायला जातात का मोठे झाल्यावर?
हा
मोठे झालं बॅट बॉल. हा काय खेळता
बॅटबॉल खेळायला जाशील का?
हा
तुम्ही? खेळायचा बॉल बॉल
बॉल बॉल केला.
मोठं बॅट बॉलचं हे लावू का कोर्स, मग खेळता ना तुम्ही?
हा
क्रिकेट खेळायला जाता?
हा हा
हा खरंच ऍक्टर नाही?
क्रिकेट खेळशील का काय करशील?
हा हो ते जाऊ द्या.
आई झाकण फेकलं.
ऍक्टर नाही होत का? होतो ऍक्टर.
ऍक्टर होतो.
आई कुठे
आणि डॉक्टर मला तर तू चेक करणार होतास ना.
डॉक्टर?
एवढे सगळे कसं होशील एकदाच? तोंडात बोट नाही घालायचं.
बाबा आई सुई सुई इथे यायचं.
काय काय सुई? सुई कुठे बाबा?
ते इंजेक्शन ते मला दिलं इतक्या वेळ त्याने.
इंजेक्शन आहे काय? देतो का दिले काय ना इंजेक्शन?
हा आईला दे बरं रे.
नको रे बाबा मला. याच्यात काय फ्यूज गेला वाटतं, विशाल बोललाय टाका फ्यूज याच्यामध्ये.
हा
तर काय रे किटू की तर जाऊ दे आता, सगळं काय झालं.
आई आई अजून कुठे? अजून झाकण. आई अजून झाकण कुठे?
आणि छोटासा ब्लॉक होता आपला.
आई
बोल दादा.
अजून कुठे? अजून
अजून मला काहीच माहित नाही दादा, अजून कुठे गेले?
येल्लोला कुठे? येल्लो मला आवडते.
येलोवाला कुठे गेला काय माहिती तुझा? येलोवाला कुठे गेला हो? थांब दादा रे, लयच हो परेशान इतकं असतंय का दादा?
एक एक
येलोवाला कुठे गेला मला नाही माहिती दादा तुझा येलोवाला.
येलोला कुठेतरी पडला तो.
कुठं तरी पडला दादा रे. चला आपण आता ब्लॉक आपण ब्लॉक इथं बाहेर पडला का काय?
बाहेर पडलं काय? होय.
हा असंच पडला तो कुठेतरी.
पडला शोना असाच कुठेतरी. हा दम लागत दम बाळाच्या. एक पोर सांभाळणं म्हणजे खायचं काम नाहीये.
आई येल्लोला कुठे? येल्लोला
हा आपल्या वयात आपण
मग
हा येल्लो ना कुठे?
सांभाळू शकलो होतो, कारण की
येल्लो
येलो कुठे गेला काय?
ते वय असतं. पण आताच कंटिन्यू सगळंच पाहणं म्हणजे डोकं फार हे होऊन जातंय.
येल्लोला झाकण कुठे?
आणि जाऊ द्या, माझ्या बाळाचं मी थकत नाही असं काय. हा दादा हा अगरबत्ती.
आई दे मला दोन दोन येल्लो द्यायचं आहे.
हा येलो माझ्या बाळाने मी थकत नाही, पण लयच तोंड दुखतंय माझं बोलून बोलून, इतकं पळावं लागतं पाठीमागं पाठीमागे.
रात्री झोपात पण मग बोलत असेल तो.
तुम्ही बडबड करत होता झोपत रात्री आणि तो हसत होता. दादा बाबा कसे झोपीमध्ये बोलत होते रात्री?
<laughs>
काय बोलत होता सांग, इकडे येऊन इकडे येऊन सांग.
बोलत होतो का रे मी?
दोन दोन कुठे?
अरे दोन दोन मला माहीत जाऊ दे बाबा, तू काय हे करत.
आणि हातात घातलं माझ्या मीन्स
हो हो घाला घाला. आता सहा वाजले दादा, घरी जायचंय मस्तपैकी जेवण बनवायचंय. काय बनवू दादा घरी जाऊन?
घरी जाऊन दाल भात बनव.
डाळ भात बनवू
हा
इ- इकडे सांग, इकडे इकडे
आणि भाजी? तिकडे सांग.
भाजी नाही.
इकडे सांग, इकडे
भाजी नको बनवू, डाळ भातच बनव, भाजी नको बनवू.
इकडे सांग ना, इकडे तोंड करून.
बरं चालेल, डाळ भात.
एक गॅस घातले माझ्या हातात.
हा काय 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 बनवायचं आहे?
दाल भात.
फक्त डाळ भात, अजून
अजून काही नाही.
पापड, पापड खायचे का?
बाबा एक हातात घातलं माझ्या.
हा हा.
हां हां हां, भारी.
घात.
तर चला आता निघतो तर आम्ही. सहा वाज सहा दोनदा सांगितलंय, सहा वाजले, जातो आता. फ्रेश व्हावं लागत जाऊन, थकले पूर्ण.
चला जाऊ आता.
आणि आता हा मी हा ब्लॉग इथं चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला.